मालवणला किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती भव्य दिव्य पुतळा काही महिन्यांपूर्वी उभा केलेला होता. नेव्हीच्या अखत्यारीत असणारं काम हे बांधकाम खात्याने पुढाकार घेऊन केलेलं होतं आणि आठ महिन्यात फक्त फारसं वादळ वारं कुठलंही नसताना हा पुतळा अचानकपणाने कोसळला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं होते, पण माझ्या माहितीने ते सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर ताशी वेगानेच होते, त्याच्यापेक्षा जास्त नव्हतं. आणि जर एवढं मोठं वादळ असतंच तर दोन चार झाडं पडली असती, झाडं न पडता फक्त पुतळा पडला. याचा अर्थ पुतळ्याचं काम सदोष होतं. पुतळ्याची कमकुवत स्ट्रक्चर जे होतं त्याला जबाबदार कोण आहे याची चौकशी सरकारने केली पाहिजे. छत्रपती महा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये देखील भ्रष्टाचार या लोकांनी केला आणि अपरिपक्व अननुभवी माणसाला हे काम मित्र आपला आहे या नात्यानं देण्याचं काम कुणीतरी केलं. आणि ज्याने दीड दोन फुटाचे पुतळे केलेले आहेत त्याच्याकडून अठ्ठावीस फूट उंचीचा पुतळा केला. आणि इथले स्थानिक मंत्री आपल्याला सांगतायत की या वाईटातून काहीतरी पुढे चांगलं होणार असेल. मला आश्चर्य वाटतं आणि मंत्र्यांची बुद्धीची कीव वाटते की अशा प्रकारे त्यांचं उद्गार आणि त्यानंतर ते पुढं म्हणतात की शंभर फुटाचा भव्य दिव्य पुतळा आम्ही उभा करू. अहो, अठ्ठावीस फुटाचा पुतळा उभा तुम्हाला करता सरळ आलेला नाही आणि तुम्ही शंभर फुटाची चर्चा करता. आणि याच्यासाठी बांधकाम खात्यातला भ्रष्टाचार आणि अतिघाई हेच याचं कारण आहे. आणि वाईटातून चांगलं घडेल अशी अपेक्षा ज्या मंत्री महोदय करतात, आता महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कमकुवत आणि कमी दर्जाच्या व्यक्तींच्याकडून याचं म्हणजे ज्याच्यात स्किल नाही अशा व्यक्तीकडून हे उभारणी करण्यात आल्यामुळं हा पुतळा पडला. प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्र सरकार भ्रष्टाचार करत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आणि कामामध्ये पैसे काढण्याच्या पलीकडे या सरकारला काही दिसत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आता अनेक प्रकल्प यांचे हे सदोष आहेत हे आता सिद्ध व्हायला लागलेलं आहे. त्यात आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत देखील असा घोटाळा यांनी केलेला दिसतोय आणि त्यामुळं याच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारला प्रायश्चित्त होईल. महाराष्ट्रातली जनता हे सहन करणार नाही आणि केसरकर म्हणतायत ते बरोबर आहे, याच्यातून काहीतरी चांगलं होईल. चांगलं एकच आता घडू शकतं, महाराष्ट्राचं सरकार सत्तेतून जाईल आणि जनतेचं रयतेचं राज्य ज्यांना करायचंय रयतेचंच राज्य पुन्हा महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही.
जाते का केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांना?
स्वतः खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तुम्ही इथे ज्यावेळी बोलवता त्यावेळी किमान ती सगळी व्यवस्था उत्तम आहे का हे बघायचं तरी तारतम्य महाराष्ट्र सरकारने दाखवायला पाहिजे होतं. आणि त्यामुळं आता नेव्हीवर ढकलण्याची काही गरज नाही, ही जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे आणि त्याची जबाबदारी घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची क्षमा मागावी, सगळ्या शिवप्रेमींची क्षमा मागावी.
ज्या दोघांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी मंत्रिमंडळातीलच काही मंत्री प्रयत्न करतायत असा दावा आज वैभव नाईकांनी केलेला आहे.
ज्या ज्या
वकिलांना सिंधुदुर्गमधल्या काही फोन जात आहेत त्या अनुषंगानं असा त्यांचा दावा आहे.
वैभव नाईकांची माहिती खरी असेल कारण ते इथले स्थानिक आमदार आहेत, त्यामुळं आणि मंत्री या भागातले त्या तसे केपेबल आहेत या हे असे उद्योग करण्यात.
पुतळा पुतळा ज्यांनी बनवला त्या आपटेंवरती कारवाईची टांगती तलवार आहे आणि कुठे ते आपटे फरार असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत.
फरार आहे.
आहे, फरार असतील ते आणि त्यांना पकडलं पाहिजे, पण मूळ त्या आपटेंना काम देण्याची कल्पना कुणी मांडली तो खरा दोषी आहे. आपटेची कुवतच नव्हती, आपटेने दीड दोन फुटाचेच पुतळे केलेले होते, त्याला काम देणारा खरा दोषी आहे असं माझं मत आहे. अहो, पुतळा पूर्ण पडल्यावर आम्ही बोलतोय तरी भाजप म्हणतोय की आम्ही राजकारण करतोय. त्याच्या दोन पुतळ्याच्या तिथल्या दोन फरशा पडल्यावर आम्ही जर बोललो असतो तर नक्कीच याच्यापेक्षा जास्त आवाज काढ केला असता. आता महाराष्ट्र सरकारला तोंड दाखवायला जागा नाही. आप जे जे प्रकल्प महाराष्ट्र सरकारने केले, मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचा प्रकल्प असो, कोणताही प्रकल्प केलेला असो, सगळीकडे गळती आहे, भेगा पडलेल्या आहेत, स्टॅबिलिटी स्ट्रक्चरला फारशी नाही. टेंडर काढणे, मोठमोठे प्रकल्प घोषित करणे, इव्हेंट करणे, इव्हेंट जीवी सरकार आहे आणि इव्हेंट करण्यातच यांचा सगळा पैसा खर्च होतोय. त्यांना देणं घेणं जनतेच्या हिताचं नाही आहे.